सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज च्या शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. हर हर महादेव, छत्रपती महाराज की जय हो. नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ एव्हरीवन. चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला जॉईन व्हा. आज 21 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ, हर हर महादेव. So please live join me everyone. So पटपट लाईव्ह स्ट्रीमला जॉईन व्हा, लाईक्स करत राहा एव्हरीवन. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. पटपट लाईव्ह स्ट्रीम जॉईन करा. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. नमस्कार, हाय. तेजा पटेल नमस्कार, कुठून आहात? नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय जिजाऊ. गोपी नमस्कार, कहाँ से हो? हॅलो. सो लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. कुठून आहात ते प्लीज सांगा everyone. Where are you from? नमस्कार, मी मुंबईवरून आहे. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात सो माझ्या चॅनलवरती दररोज नवनवीन. सो नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए. सो मेरे चैनल पर हर रोज़ नए नए कॉमेडी वीडियो होते हैं.
Hi, good morning, शुभ सकाळ. Black board, black bloods, black bear, hello. Hello everyone. So like स्ट्रीमला likes करत राहा एव्हरीवन. नमस्कार, शुभ सकाळ. सो मी मुंबईवरून आहे. सो माझा चॅनल कॉमेडी चॅनल आहे. तुम्हाला त्याच्यावर दररोज नवनवीन कॉमेडी व्हिडिओ पाहण्यास मिळतील. Thank you so much. Ramvilas, नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सो नए तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कीजिए. हर रोज नए नए कॉमेडी वीडियो होते हैं, सो देखते रहिए. लाइक्स कमेंट्स करना मत भूलिए और चैनल पर नए हो तो प्लीज चैनल को भी सब्सक्राइब कीजिए एवरीवन. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय जिजाऊ. सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ.
आई, हे बघ आई, हे चुकलं.
ओके, पाठीमागे लिही, पाठीमागे इथे लिही.
पाठीमागे काय लिहितो?
ABCD.
ABCD. लिहिते मी ABCD बुकमध्ये.
इथे लिही ना आता. नमस्कार. सो पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
A
कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती दररोज नवनवीन.
small A B small B
so पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. जय Shivray, जय जिजाऊ. सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा.
C small C D
चला पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करा आणि जॉईन व्हा लाईव्ह स्ट्रीमला.
C E small E G F small F G small G D नाही H small H I small I R J small J small J
live स्ट्रीमला likes करत राहा एव्हरीवन. पटपट लाईव्ह स्ट्रीम join करा एव्हरीवन.
आणि small K small K S small M G आता G चाललंय J चाललंय M small M O Follow.
Hello everyone, good morning, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. पटपट लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा, जॉईन व्हा एव्हरीवन. नमस्कार.
आई, हे चुकीचं लिहिलं मी.
पहिले कम्प्लीट कर.
हे चुकीचं लिहिलं.
हा, ते नोटीस लिहायला लावलेलं. ओके.
हे नोटीस चुकीचं लिहिलं मी. एम चुकलं, टी चुकलं, वाय चुकला, T S I E W N wrong लिहिलं. तिथे पण माझी खोटं बोलते तू. हा, खोटं बोलते. हा.
हाय एव्हरीवन, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा, लाईव्ह स्ट्रीम जॉईन करा एव्हरीवन.
आता मला कुठे करणार आहे आई?
हॅलो एव्हरीवन, सो लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा.
ठीक आहे सर. बघ कसं लिहिलंय. बघ, मी बघ कसं लिहिलंय. बघ. आता बघ. मग एम लिहायचं, मग ओ लिहायचा, मग टी, मग टी लिहायचा, मग
नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. नमस्कार अंबादास भगत. नमस्कार दादा, शुभ शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
सी. सी.
तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दादा. नमस्कार. सो लाईव्हला लाईक करत राहा एव्हरीवन. नवीन असेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ दररोज नवीन असतात आपल्या चॅनल कॉमेडी. जेवण झालंय का? नाही दादा, काय नाश्ता झाला आहे आत्ता. जेवण दुपारी 2 वाजता. सो तुमचं झालं का जेवण? नमस्कार. लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन, thank you so much माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाल्याबद्दल.
I love you. हा.
तो बघ तो.
I love I love you.
तिकडे खेळ.
Hi everyone. So live स्ट्रीमला लाईक्स करत राहा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात दररोज नवनवीन, पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. दर्शन विदर्भातल्या गणगणात होते बोलते बोलते. नमस्कार दादा. हो दादा, नमस्कार.
शिवाजी महाराजची जय करा.
श्री स्वामी समर्थ.
हे आहे. I love you.
Keep cut. इकडे इथे खेळ. गणगणात बोते दादा. नमस्कार दादा. श्रीराम काय सावंत, सावंत नमस्कार. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कुठून आहात? जय शिवराय, जय जिजाऊ. सो नवीन असाल तर आपले कुठून आहात? आत्माराम नमस्कार. सावंत आत्माराम दादा नमस्कार, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. कुठून आहात? लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर दररोज नवनवीन. सो पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईक कमेंट्स करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ. रायगड नमस्कार दादा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
सगळे सगळे कलर, सगळे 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 पाऊस, सगळे सगळे कलर इथे कलर चला चला जल्दी जल्दी कलर आहे कलर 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 कलर.
लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा एव्हरीवन. जय हिंद, वंदे मातरम ताई. नमस्कार दादा. श्री स्वामी समर्थ. फौजी इंडियन आर्मी नमस्कार. BM Indian army नमस्कार. जय शिवराय, जय जिजाऊ. शुभ सकाळ दादा. श्री स्वामी समर्थ. कुठून आहात तुम्ही दादा? नमस्कार. Thank you so much माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुम्ही वेळात वेळ काढून जॉईन झाल्याबद्दल. सो नवीन असाल तर लाईव्ह स्ट्रीमला लाईक्स करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज नवीन व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर कॉमेडी, सो पाहत राहा. लाईक्स कमेंट्स करायला विसरू नका. सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ. 4 like done. Thank you so much दादा. कुठून आहात तुम्ही? नमस्कार इंडियन आर्मी.
BPM Indian army, नमस्कार. धन्यवाद माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाल्याबद्दल. मी कोल्हापूरहून आहे ताई, मी ड्युटीवर आहे जम्मू काश्मीरला. ओके दादा, thank you so much माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाल्याबद्दल. तुम्ही वेळात वेळ काढून धन्यवाद दादा. खूप खूप आभारी आहे तुमचे की मी माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाल्याबद्दल. असं चॅनलला सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट्स करत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ दररोज नवीन असतात कॉमेडी चॅनलवरती, तो पाहत लाईक कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दादा. सब केलं आहे ताई, धन्यवाद दादा. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला. जय शिवराय, जय जिजाऊ. पुन्हा एकदा सांगते, धन्यवाद. झाला का चाय नाश्ता दादा तुमचा? ताई, तुम्ही कुठून आहात? नमस्कार दादा, मी मुंबईवरून आहे. मी प्रॉपर मुंबईवरून आहे. चॅनल माझा कॉमेडी आहे. तुम्हाला त्याच्यावर दररोज नवनवीन कॉमेडी व्हिडिओ पाहण्यास मिळतील आणि लाईक दररोज व्हिडिओ, दररोज नवनवीन कॉमेडी व्हिडिओ असतात. पाहत राहा, आनंद घेत राहा आणि लाईक्स कमेंट्स करायला व्हिडिओना विसरू नका. सो माझा लाईव्ह स्ट्रीम पण दिवसातून दोनदा, मॉर्निंगला आणि आफ्टरनूनला, दोन दिवसातून दोन टाईम. सो दररोज. सो तुम्हाला जसं वेळ भेटेल तसे, फ्री असाल तसं माझं लाईव्ह स्ट्रीम बी जॉईन करू शकता. आणि सबस्क्राईब केलं आहे, बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करा, म्हणजे माझ्या दररोज नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पहिली पोहोचेल यासाठी दादा धन्यवाद. जय हिंद दादा, वंदे मातरम, जय शिवराय, जय जिजाऊ. धन्यवाद. Thank you so much once again पुन्हा एकदा लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाल्याबद्दल. Thank you so much support केल्याबद्दल चॅनलला. Once again thank you so much. जय हिंद.
आई.
तुझं काम.
तिथे
हं, हं.
S लिहिला, मग सर्कल लिहिला, लिहिला O N E one double S one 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 4 5 6 7 8 7 1 2 7 7 5 6 9 4 3
धन्यवाद एव्हरीवन. सो असंच चॅनलला सपोर्ट करत राहा. नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करत राहा. व्हिडिओ दररोज नवीन असतात, कॉमेडी पाहत राहा, आनंद घेत राहा. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करायला विसरू नका. सगळ्यांना पुन्हा एकदा वन्स अगेन शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
असं आहे. हा, चुकीचं आहे.
जय शिवराय, जय जिजाऊ, हर हर महादेव.
वापस मग कलर, नंतर कलर द्यायचा, मग कलर काय, नंतर कलर द्यायचा. तर बसायचं. शिवाजी मला द्यायचं. या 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 शिवाजी महाराज गेलो. शिवाजी महाराज गेली. आई अशी काय बघते अशी?
घ्या ते, ते ठेवा तिथे, बंद करा ते. झालं कंप्लीट?
नको.
लिहिलं? वर्ड्स लिही. पहिले ABCD लिहून दाखव. थ्री वर्ड्स लिहून दाखव. थ्री वर्ड्स लिहून दाखव पहिले.
हा, ठीक आहे. B B E D bed.
Shri Swami Samarth. So please live स्ट्रीमला like करत राहा.
S S N fan.
पटपट लाईव्ह स्ट्रीम जॉईन करा everyone.
D O G D O G dog. Pup P U P pup. Tup T pup pup. Buck duck rock jump jump.
लिहायचंय.
हे बघ मी.
हा, लिही. अजून?
अजून काय?
मॅट.
मॅट.
M M M small M small P silent E eraser I eraser.
नाही, माझ्याकडे नाही.
बॅगमध्ये.
नाही, तिकडे बघ, ती ह्याच्यावर पॅडवरती तुझ्या तिकडे आहे का? नवीन नवनवीन कॉमेडी व्हिडिओ. पुन्हा भेटूया नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीम दुपारी 2 किंवा 2:30 वाजता. सो धन्यवाद एव्हरीवन, लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झाल्याबद्दल एव्हरीवन. तुमचे असं चॅनल सपोर्ट करत राहा. Bye, have a nice day, take care.